भाजपमध्ये सध्या आक्रमक नेता म्हटलं की एक नाव घेतलं जातं, ते म्हणजे गोपीचंद पडळकर. महाराष्ट्रात कुठेही गर्दी जमावणाऱ्या काही नेत्यांपैकी एक नाव. समाजकारणाची धडपड त्यांना राजकारणात घेऊन आली. राज्यात अनेक प्रश्नांवर आवाज उठवत असताना तरुणांचं जाळं त्यांनी राज्यात, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात तयार केलं. कोणतेही राजकीय पाठबळ नसताना त्यांनी रासपमधून राजकारणाला सुरुवात केली. बघता बघता तरुण मंडळी त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागली आणि गोपीचंद पडळकर हे नाव राजकारणात चर्चेत येऊ लागलं. तेच गोपीचंद पडळकर भाजपकडून जत विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, ST कर्मचारी आंदोलन असेल, MPSC विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, जतमधील पाणी प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न गेल्या काही वर्षांमध्ये गोपीचंद पडळकरांनी लावून धरले. त्यानंतर भाजपने त्यांना थेट जतच्या मैदानात उतरवलंय. जत विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर हा पश्चिम महाराष्ट्रातला भाजपचा गड मानला जातो. 2004, 2009, 2014 सलग 3 वेळा इथे भाजपचा आमदार निवडून आला होता. 2019मध्ये मात्र हा गड काँग्रेसने जिंकला. आता हाच पक्षाचा गड पुन्हा आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपने गोपीचंद पडळकर नावाचा हुकमी एक्का मैदानात उतरवला आहे. 2024मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर सांगलीमध्ये अपक्ष खासदार विशाल पाटील निवडून आले. सांगलीतील 6पैकी 5 विधानसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना मताधिक्य होतं. फक्त एकमेव जत मतदारसंघात भाजपच्या संजय पाटील यांना लीड मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत भाजपच्या गोपीचंद पडळकरांचं पारडं जड मानलं जात आहे. विरोधात विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत हे निवडणूक लढवत आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांना मताधिक्य न मिळवता आल्याने ते अडचणीत आल्याचं चित्र मतदारसंघात आहे. गोपीचंद पडळकर सध्या विधान परिषदेवर आमदार आहेत. त्याआधी त्यांनी जिल्हा परिषद, विधानसभा, एक वेळा लोकसभा निवडणूक देखील लढवली. अनेक वेळा अगदी थोड्या फरकाने त्यांचा पराभव झाला. सांगलीत लोकसभा निवडणुकीत घेतलेली 3 लाख मतं ही त्यांची सांगलीत असणारी ताकद दाखवून देतात. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या पडळकरांना जनतेने दिलेल्या मतांचा विचार करता भाजपने त्यांना आमदारही केलं. त्यानंतर राज्यभरात अनेक प्रश्नांवर त्यांनी कामही केले. जनतेचा त्यांना असलेला पाठिंबा लक्षात घेता त्यांना पक्षाने जतमध्ये उमेदवारी दिली आहे. जत हा पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी पट्टा मानला जातो. धनगर समाजाचं प्राबल्य इथे आहे. आता इथे गोपीचंद पडळकरांचा करिश्मा चालतो का? भाजपचा हा गड ते पुन्हा पक्षाकडे घेतात का? आणि निवडणुकीत पराभवाचा लागलेला ठपका यावेळी तरी गोपीचंद पडळकर पुसतात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रातल्या एक महत्त्वाची लढत म्हणून जत विधानसभा मतदारसंघात पाहिलं जातंय. त्यातही भाजपने गोपीचंद पडळकर यांना या निवडणुकीत उतरवल्याने ही निवडणूक एक महाराष्ट्रातला चर्चेचा विषय झाले. त्यामुळे एक हाय प्रोफाईल निवडणूक याकडे पाहिलं जात आहे. आता गोपीचंद पडळकर यात यश मिळवतात का, पुन्हा मतदारसंघ भाजपकडे आणतात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच जतमध्ये गोपीचंद पडळकर निवडणूक लढवतात याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.